अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. दत्त भक्तांना संकट नाही असं कधी घडत नाही, कारण बऱ्याच वेळेला दत्त महाराजसुद्धा भक्तांची परीक्षा बघत असतात. आज या पृथ्वीवर अनेक जीव संकटामध्ये आहेत, दुःखामध्ये आहेत, अनेक प्रकारचे उचापत्या करतात, अमुक ठिकाणी जा, तमुक ठिकाणी जा, ह्याला विचार, त्याला विचार, परंतु संकट कमी होत नाहीत. संकट कमी होणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण जो यातना भोगत असतो त्याला तो त्रास होत असतो. परंतु चुकीच्या मार्गाने गेल्यामुळं गुरु महाराजांची कृपासुद्धा लांबत जाते. आमच्या घराण्यावर, कुलकर्णी घराण्यावर जी कृपा झाली त्याला कारणीभूत आहेत माझे आदरणीय गुरुवर्य सदानंद महाराज. 2008 साली त्यांची माझी भेट झाली आणि मी गाणगापूरच्या नृसिंह सरस्वती महाराजांकडे वळालो. त्यांची भक्ती झाली, सेवा झाली, फलप्राप्ती मात्र अफाट झाली. त्याच्यानंतर पिठापूरची सेवा करण्याचं भाग्य लाभलं. परमेश्वर कुणाकडून तरी चांगलं कार्य करून घेत असतो. माझ्या आयुष्यामध्ये ते कुटुंब आलं सदानंद महाराज आडकरांचं, त्यामुळं आमच्या कुटुंबाचं तर भलं झालंच झालं. आणि त्याचबरोबर Akkalkot Swami Darshan मासिकातून मी चांगले चांगले विचार दिले. त्यांचेही बरेच व्हिडिओ आपल्या या यूट्यूबला आहेत. बरेच भाविक आम्हाला विचारतात की आम्ही या संकटात आहोत, काय करायला पाहिजे. परंतु आम्ही यापूर्वी सांगितलं की सल्ला द्यायचा अधिकार आम्हाला नाही, पत्रिका आम्ही बघत नाही, मार्गदर्शन आम्ही करत नाही. परंतु आज वाटलं की आपल्यासारखा आनंद सर्वांना मिळावा आणि गुरुकृपा होण्यासाठी अत्यंत सेवा फार सोपी आहे, परंतु योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळं आपण भरकटत जातो. योगायोगाने गाणगाग्रामी आम्ही आहोत, सुचलं म्हणून मी आज आमच्या सदानंद महाराज आडकर गुरुजींना सांगितलं की आपल्यासारखी कृपा महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील प्रत्येक दत्तभक्तावर व्हावी, तर आम्ही काय करायला पाहिजे की कोणताही जादा खर्च न करता, कोणताही जादा त्रास न होता सहज प्राप्ती. कारण गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे स्मरण मात्रेनं संतुष्ट. तर गुरुकृपेबद्दल गुरु महाराज कसा आशीर्वाद देतात आणि आम्ही आमच्या उरलेल्या आयुष्यामध्ये भक्तजनांनी कोणती सेवा करून, कोणतं नामस्मरण करून, फलप्राप्ती करून गुरु महाराजांचे आशीर्वाद स्वतःच्या कुटुंबासाठी प्राप्त करून घ्यावेत, याबद्दल मार्गदर्शन करावं. गुरुदेव दत्त.
दत्तभक्त, आताच सतीशाने सांगितलं, मी आपणा सर्वांना गुरुचरित्रा बाबतीत आणि दत्तगुरु महाराजांच्या कृपेबाबतीत एवढंच सांगू शकतो की महाराजांनी गुरुचरित्रामध्ये अतिशय सोप्या पद्धतीनं असं सांगितलं आहे की जरी आपल्या ठिकाणी प्रारब्धाचे काही कर्मभोग असतील तरी त्या कर्मभोगाला आपण भिवू नका.
तर आपण कुठल्याही पद्धतीनं आपल्या मनामध्ये संशय न धरता, मुख्य म्हणजे आजपर्यंत असं आहे की जवळजवळ जे कोणी सर्व भक्त भक्त भक्ती करतात किंवा भक्ती करतात परमेश्वराची, तर त्यांच्या मनामध्ये किंतु परंतु हा असतोच आणि हा किंतु परंतुच तुमच्या भक्तीला अधोगतीकडे नेणार असतो, असं गुरुचरित्रामध्ये महाराजांनी सांगितलंय की संशय धरून नरहरी भक्त आला आणि म्हणाला की बा मनुष्यापाशी काय, देवापाशी काय नाही. म्हणाले तू देवापाशी यांच्यापाशी गेला होता, देवीपाशी गेला होता, मनुष्य काय देईल म्हणसी, आणि माझ्याकडे तू आला, संशय धरून तू मनामध्ये आलास. आणि त्याचं कोडं देखील, त्याचं कुष्ठ महाराजांनी या ठिकाणी गाणगापूरमध्ये काढलं. चार महाराजांच्या मुख्य भक्तांपैकी एक नरहरी जो होता त्याचं या ठिकाणी काढलं. वान म्हशीचं दूध महाराजांनी गाणगापूर क्षेत्रात काढलं. 31 अध्याय 31 आणि 32 मध्ये सतीला संपूर्ण स्त्रियांचे धर्म, भक्तीचे धर्म, आचरण धर्म किती सोपं आहे ते 31-32 मध्ये वर्णन करून या ठिकाणी गाणगापूरमध्ये सांगितलं. हे महात्म्य देखील सती कट्ट्याचं महात्म्य आम्ही आपणाला वर्णन केलं. आपणा सर्व भक्तांना थोडक्यामध्ये सांगायचं तर असं आहे की आपण अंतःकरण निर्मळ ठेवा, आपलं अंतःकरण निर्मळ ठेवा, गुरुचरणी संपूर्ण शरणागत व्हा, शरणागता वरप्रदा. गुरुच्या ठाई आपण संपूर्णतः शरण जा आणि अशा पद्धतीनं शरण जा की गुरूंच्या समोर बसल्यानंतर आपल्या डोळ्यातून पश्चातापाने आपण दग्ध झालं पाहिजे, अंतःकरण दग्ध झालं पाहिजे. आणि महाराजांनी तेच गुरुचरित्र सांगितले की अनुतप्त झाली या अंतःकरण, प्रत्येक भक्ताचं अंतःकरण अनुतप्त झालं म्हणजे पश्चातापाने त्याच्या ठिकाणी जे काय होतं त्या गोष्टीचं सर्व होऊन निराश होऊन तो महाराजांच्या चरणी शरण गेला आणि ह्याच ठिकाणी फलप्राप्ती सुरू होते. म्हणून अतिशय सोपा मंत्र कलियुगामध्ये आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र आपण जसा जसा आपल्याला जमेल सकाळी, दुपारी, संध्याकाळी त्रिकार या मंत्राचा जप करून आपल्या ठिकाणी ते महाराजांच्या प्राप्ती गुरुकृपेचं सामर्थ्य प्राप्त करून घ्या आणि यांनीच आपल्या ठिकाणी नामस्मरणाने आपला उद्धार होणार आहे. ही एक त्रिकालाबाधित सत्य गोष्ट गुरुचरित्रातून महाराजांनी सांगितली आहे की कुठल्याही पद्धतीनं आपण काळजी करू नका, मी ह्या ठिकाणी आहे, मी सर्व ठिकाणून आपणाकडे लक्ष ठेवीन आणि आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.